शिव चिदंबर. श्री चिदंबर महागुरवे नमहा. ओम नमोजी देवाधिदेवा, सर्वाभूती तुझा ठाव, तुझे चरणी माझा भाव, अखंड राहो ऐसे करी. त्रिभुवनी तुची दाता, म्हणून झालो मी मागता, माझे मनोरथ आता सद्गुरुनाथा पूर्ण करी. तुची माता तुची पिता, तुची माझी कुलदैवता, कृपा करी अनाथनाथा इतुकेची आता मागणे. लोक भजती अनेक देवासी, ते देव पुरविती त्यांचे मनोरथासी, त्या देवाच्या मनोरथा तू पुरविसी, म्हणून तुझशी शरणालो. मुनीश्वर म्हणे आनंद भरित, ऐका हो श्रोते समस्त, श्रवण मात्रे पुरुषार्थ साधे निश्चित चिदंबर कृपे. श्री गुरु असता कुंद गोळपुरी, श्री व्यंकटेश क्रीडा करी, प्रकट करावया महिवरी चिदंबर कीर्ती ते. एके दिवशी श्रीहरी बाबाचे स्वप्ना माझारी, येवोनी तयाचे करी पत्र निर्धारी दिधले. मग सांगे निजमुखे, कुबेराचे वार्षिक देखे, व्याज करणे असे पारिखे, सव्वा लक्ष रुपये पाहिजे. त्याशी करी ऐसे तुवा, सर्व घालोनी माझे वैभवा, माझी उत्सव मूर्ती देवा, वेगे बैसवी शिविकेत. नृत्यगीता दिसहित मार्गी आनंदे भजन करीत, जावे कुंदगोळाशी त्वरित निरोपवाता तुम्हासी. तेथे असे चिदंबर जावोनी देई तू हे पत्र, जितुके देईल द्रव्य मात्र, तेवढे खजिन्यात घाली बा. ऐसे सांगोनी व्यंकटेश पावला अंतर्धानास, जागृत होता बावास पत्र दिले प्रत्यक्ष. तत्काल सर्व लो सेवकजन बोलावणी केले प्रस्थान, शिबिकेत रमानायक जान बैसवणी देख निघाला. कहाळ टाळ झांज मृदंग वाद्य वाजविती सेवक चांग, छत्र चामरादी राजभोग धरिती निजांगी झडकरी. वेत्रधारी गाती बिरुद नृत्य करीती वारांगना विशद, ब्राह्मण पठती वेद भक्त गर्जताती गोविंद नामे. येणे परी ऐश्वर्युक्त निघाला भक्तासवे रमाकांत, प्रयाणावरी प्रयाण करीत आला पूजा घेत मार्गी. पूजा सामुग्री घेऊन कितेक हरिदर्शना येती धावत देख, सुवासिनीगण विशेष आरती कौतुके करिताती. ऐसा महोत्सवे व्यंकटेश आला चिदंबर नगरास, इकडे सांगे सर्व श्रोत्यास चिदंबरेश भविष्यवचन. आज येथे येतो रमापती, स्नान करुणी यावे शीघ्रगती, सत्वरे भेटीसी जाऊ निश्चिंती, म्हणून सावित्रापती उठतशी. गुरुवचन ऐकुनी भक्तजन सत्वर आले स्नान करून, हाती घेऊनी फळपूजा भाजन निघाले जाण गुरु समागमे. गावाबाहेर येता चिदंबर युतक्यात आला रामावर, बरोबरी ऐश्वर्य थोर भक्तमेळा आला असे. चिदंबर पुढे सरसावनी फळ पंचक समर्पोनी आधी साष्टांगे वंदोनी राजोपचारे पूजा करी. मग वंदिती सर्व लोक फल अर्पिती भक्तिपूर्वक त्यावरी निज सदना सम्यक वैकुंठनायका नेतसे. जनासी झाला आनंद काय सांगू मी मतिमंद, आबाल वृक्ष विसरोनी निज छंद येऊनी साष्टांग नमिती. श्रीकृष्ण येता इंद्रप्रस्थाशी जसा होय हर्ष पांडवासी तैसे झाले जनाशी पाहता व्यंकटेशाशी तात्काळ. ऐसा महोत्सवे चिदंबर आणोनी निज मंदिरा रमावर बैसोनी उच्चासनावर पूजा अपार पैकिली. मग बैसता दीक्षितेंद्र बावानी काढोनी सुंदर चिदंबरा पुढे ठेवणी पत्र वृत्तांत सविस्तर सांगितला. पत्र घेऊनी हाती पाहुणी हसतसे सावित्रीपती म्हणे यात काय लिहिले असे श्रीपती हे पाहोनी मज सांगा. जन पाहुणी आश्चर्य पावले का कोरे पत्र कैसे धाडिले याचा अभिप्राय आम्हा न कळे हरिकळा जाणते आपण. मग दीक्षिते घेऊनी पत्रक वाचता झाले कौतुक सुवर्णाक्षर सम्यक स्पष्ट देख दिसताती. ऐका हो श्रोतेजन पत्राभिप्राय विषेद करोन चिदंबरे वाचिता प्राण सर्व जन ऐकती. श्रीमद्वेवं दीपपदा जगत प्रवर्तका सच्चिदानंदा ब्रह्मादिकाच्या उत्पत्तिकंदा परब्रह्मानंदा तुझ नमो. तव चरण स्मरण करीती चित्ती तुझी आज्ञा मानोनी गिरीवरती तुझे रूप आठविती हृदयप्रांती उमापती सुखे वसतो. जगाचा दुःख संहार मीच करीतो निर्धार मज येता दुःख थोर तूची दूर करीशी ताता. तुझ पासोनी जन्म माझे तुझ ठाई क्रीडितो मौजे अंती लीन होतो स्वरूपी तुझे मी असे अनन्य गतिक. तुची मायायोगे जनिता तुची शिव हरी विधाता सर्वांचे अंतर्बाह्य व्याप्ता गगनवत पूर्णत्वे. तुझिया सत्तालेशे मी जगी पूजा घेतसे म्हणून तुझ सन्निधान आलोशे विश्वेशा स्वहित साधावया. कारणास्तव कुबेरापासून ऋण घेतले असे व्याज कारणी व्याज पावया मज सानिधानी द्रव्य नसे परियसा. आता सव्वा लक्ष रुपयासी जगन्नायका देई मजसी प्राण सख्या न होई उदासी या समयी त्राता माझा तू. असे वाचोनी पत्र सुरेख गुरुराज बोलला देख ऐका जन हो समस्त लक्ष्मीनायक याचक झाला. तरी मी नारायणास काय देऊ शके द्रव्यास सत्कर्म हेची माझे धनविशेष सांगा याचकास काय देऊ. चंद्राशी जरी होय उबारा त्यास कोण घाली शीतल वारा, सूर्य जरी बैसे अंधारा, त्याशी प्रकाश दावी कोण. ना तरी यज्ञेश्वर शीते कापता थरथर, त्याशी काय शेकावया उपचार अन्य कोण योजिल. ऐसे बोलता क्षितिज राज, सर्व जन पावले चोज, स्तब्ध झाले सर्व द्विज, कोणी काही न बोलती. लक्ष्मीपती घराशी आला, चिदंबराशी आनंद झाला. मिळवुनी ब्राह्मण मेळा, समाराधना आरंभिली. सर्व ब्राह्मण तृप्त झाले, आपण मग जेविले. बावाशी बोलाविने बोले, जे देईन तेने तृप्त व्हावे. मग आणोनी पाच वर, देवाखाली ठेवणी चिदंबर. सांगे बाबाशी निर्धार गिरीवरची हे पहा. ऐसे सांगोनी सेवकाशी, देवनी दक्षिणा वस्त्रविशेषी. बोळवण करुणी संतोषी, आला स्वसदनाशी भक्तासवे. बावा जाणोनी गिरीशी, पाहता चिदंबरवराशी. दिसू लागले पंचपर्यशी, घेतले काढून तयाने. पाच घेता आणि तेथ पाच वर दिसत, तरीत घेता पुन्हा पाच दिसू लागले. येऊन सव्वा लक्ष होईपर्यंत निघाले पंचक शिबिकेत. सव्वा लक्ष होता पुरत, सर्वांचे चित्ती आनंद वाटला. आज्ञेप्रमाणे बावा करी खजान्यात द्रव्य ठेवा. त्याच समय दुजा महिमा ऐकावा, चिदंबर वैभवा कोण जाणे. होता एक अगल व्यापारी, जाणोनी त्याने द्वीपांतरी व्यापार करुणी बहुता परी निज घरा जावाय निघाला. जहाजात घालुनी सर्व पदार्थ, आपण बैसला परिवारासहित. जहाज आले मध्य सिंधूत. मग काय झाले परियसा, अवचित तुफान मारुत. सुतला चौकडूनी अद्भुत, जहाज बुडू लागले निश्चित, सर्वजण गडबडले. तेव्हा भिवोनी सावकार, जवळी होता ब्राह्मण शिरस्तेदार. त्या सवे करी विचार सावकार परियसा. तुमचे हिंदूजन फार करीती देवभजन, संकटी करणार संरक्षण, ऐसा देव कोण सांग. तव तो सांगे सप्रेम, चिदंबराचा महिमा अत्युत्तम. तो या समय तारक तुम्हा नेम, असे विश्व विश्रामधाम दिनाचे. ऐसे एकता श्रवणी संकल्प केला त्याच क्षणी, मज जरी पार करील यातुनी समर्पिन लाभ चतुर्थांश. ऐसे बोलुनी दंडवत घाली चिदंबरा ऐसे उच्चारित, युतक्यात झाले कौतुक अद्भुत, असे समर्थ चिदंबर. जहाज सोडूनी वाट पळतसे वायू वाचाट, लोक करीत होते अनर्थ, तो मोठे लागले द्वीप दुजे. द्वीप पाहुनी सर्वजन पावले तेव्हा समाधान, काही दिवस तेथे राहून मागुता जाण निघाले. जाऊनी निज पट्टणाशी विक्रय करिता सर्व वस्तूशी, लाभात आले रुपये त्याशी सावकाराशी पंचलक्ष रुपये पाठविले दीक्षिताशी. सव्वा लक्ष होनी हर्षी दीक्षित सांगे सावकाराशी रुपये व्यंकटेशाशी पाठवावे. चिदंबराज्ञे करून व्यंकटेशाशी सर्व धन पाठविले आगले विश्वासोन ऐसे महिमान चिदंबराचे. एवं चिदंबर चरित्र पाहुनी तेथील नारी नर, चिदंबर असे सर्वेश्वर ऐसा निर्धार केला पै. मागता एक फळ द्विगुणी देतो स्वामी केवळ, त्याशी दवडणे असे तळमळ.
तेने धरावे गुरुचरण. चिदंबराशी शरण जाता अनुमात्र न राहे दुःख चिंता. तत्काळ लागे स्वहित हाता दीक्षितासे कामधेनू. आपत्काली परमधैर्य धरुनी जो आठवू गुरुपाय त्याचे सर्व निवारुनी अपाय देतो विजय चिदंबर. चिदंबरा ऐसा हित करता दुजा न मिळे त्रिभुवनी पाहता. म्हणून सांगतो ऐका समजता गुरुपद तत्वता सोडू नका. हे द्विजा हो चिदंबर महिमा सांगता मम हृदयी प्रेमा. वाढतो अतिक्रमणी सीमा म्हणून रोक हर्ष सर्वांगी. अनेक बहुत असे चरित्र ते सर्व सांगतो संक्षिप्त. विस्तार करावया त्रिभुवनात कोण समर्थ होईल. सर्वेशाचा महिमा वर्णन कवण्या अशक्त चतुर्वदन. मूर्त्यपरामध्ये कोण वर्णू शके सर्वथा. आकाशीची नक्षत्रे वाहे गणू येतील उपाये. भूपासूंची संख्या होय मोजता कुशल मतेशी. परी चिदंबर महिमेचा अंत न लगे कोणाशी निश्चित. सांगू चरित संकलित स्वस्थ चित्ते ऐका तुम्ही. चिदंबर जाता छब्बीपुरी उदकाविषयी जनांचा ताप भारी. पाहोनी निर्जल महिवरी उदक सत्वरी आणविले. मग आले पाडववाडीशी शंकर तेथे नैवेद्य करिता चिदंबर. आली एक नारी सत्वर घृत सकर घेऊन या. ती नारी अत्यादराने चिदंबराशी प्रार्थुनी म्हणे माझे घृत इतुके स्वीकारणे तुम्हा कारणे आणले असे. सर्वज्ञ घेऊन या घृत पारखावया शिष्या सांगत. पारखोनी अति त्वरित शुद्ध ऐसे शिष्यवदे. मागुता सांगे पाहुनी येई शिष्यवदे दोष नशे काही. स्वामी म्हणे गडबड काही न करिता पाही समाधाने. तव तो शिष्य सक्रोध म्हणे मी असे काय अंध. मज उपहासू नका बहुविध <clears throat> आपण घृत परीक्षावी. मग नैवेद्य वैश्वदेव करुणी आपण सर्व घृत घेऊनी भोजना बैसले त्या क्षणी तव त्या नारीची तृषा पातली. तिजशी विदित झाला वृत्तांत परोपरी विनवी स्वामी प्रत घृत सोडावे निश्चित विषयुक्त <clears throat> असे वधे. स्वामी म्हणे ऐक नारी देवे आणि यज्ञेश्वरी घृत सेविले निर्धारी तेथे नरा पाडकाय. विष बाधले तिच्या पुत्राला. क्षणात त्याची मरण समय आला. त्याची सती विनवी क्षितित आला आपला पती वाचवावया. मग स्वामी कृपानिधी चित्ती न निता चित्ती दुर्बुद्धी भस्म देवनी आधी तिचा पती वाचविला. ऐसे अद्भुत चरित्र दाविता सता नित्य अपार. एके दिवशी मार्गी चोर येऊनी चिदंबरा गाठिले. पितृपितामह आदी करुणी सांगोनी तयाचे नामाभिधान. चौर्य कर्मातुनी सोडवून सर्वांगाप्रती लाविला. किती एक चोरजन धैर्य पुढते येता जाण येता जाण. स्वामी चन्मुख राहून चोराशी म्हणे यापरी द्रव्य घेणे असले चित्ती.
ऐसे अद्भुत चरित्र दाविता असता नित्य अपार. एके दिवशी मार्गी चोर येऊनी चिदंबरास गाठिले. पितृ पितामह आदी करून सांगोनी तयाचे नामाभिधान चौर्य कर्मातुनी सोडवून सन्मार्गापती लाविला. किती एक चोरजन धैर्य पुढे येता जाण स्वामी सन्मुख राहून चोराशी म्हणे या परी द्रव्य घेणे असेल असले चित्ती सत्वर टाका पाऊले पुढती. ऐसे म्हणता चोरांची गती झाली कुंठित स्नायुपरी. मग चिदंबर पायी विनविता सर्वही चोर कर्मातून सोडवणी सर्वासही गमनशक्ती दिली. मग बाजीराये काशीरायांचे राज्य घेता काशीराय आला शरण तत्वता चिदंबरा भय राज्य मागुता राज्य देता झाला काशीराया. दीक्षिते कुसुगल्लपुरी आठ ब्रह्मराक्षस निर्धारी बोध करुणी परोपरी त्याशी सद्गती दिधली. पडगानूर म्हणून गाव तेथील होता वैष्णव निजपुराशी येता दीक्षितराव सांगे सर्व निज जनाशी. हा असे शैव देख याचे पाहू नये मुख याच्या भेटीशी जामुचे लोक जातील तया शिक्षीन तयाचे घेता दर्शन सचल स्नान करावे जाण. दुर्वृत्ते म्हणे म्हणता आपण ग्रामदैवता रडू लागल्या. शालिग्रामादी सर्व त्यांचे गृह सोडिती देव झाले तेव्हा चरित अपूर्व सांगतो भूदेवा ते ऐका. तयाचे अंगवस्त्र जळू लागले प्रखर नग्न होणी दुसरे वस्त्र घेता तीही जळतसे. <clears throat> मग सर्वजन तयास सांगता ती हितोपदेश अरे खळा चिदंबरा निंदिलेश तेने दशा ऐशी झाली. ज्याशी गोड वाटला नरक तोची जगदीशाचा निंदक सर्वेशाची निंदा सुख कवनाही न देई. अरे ऐक तुवा पामरा सोडोनी चित्ती शैव वैरा जाई शरण चिदंबरा तरीच अंगी राहे वस्त्र. हरिहर असता एकरूपे पाखंड मते निंदिती पापे हरिहर निंदकाशी सोपे पुढे असे यमशासन. ऐसे एकता तो निंदक शरण आला चिदंबरासी देख. मग चिदंबर निजमुख बोलत वस्त्रे झाकोनी बोलत. आगा ब्राह्मणा एक गोष्ट मी असे शैव स्पष्ट माझे दर्शने होणी भ्रष्ट नको कष्टू सचल स्नाने. ऐसे एकुणी गुरुवचन करुणी दंडवत नमन प्रार्थना करीत असे भक्ती करुण मी पापी जाण दीक्षितेंद्रा माझा अपराध दया समुद्रा क्षमा करी विश्वंभरा. तुझा महिमा नेनता सर्वेश्वरा निंदा अपार पैकिली. ऐशी प्रार्थना करी अपार वंदितसे वारंवार तौ मुखी उघडोनी दया सागर देतसे वस्त्र निज हस्ते. ते वस्त्र नेसोनी अधिकारी गुरुस्तुती करी परोपरी सर्व परिवार आणोनी त्या अवसरी पायावरी घाली भावे. त्या दिवसापासून शैव निंदा सोडून गुरुपदारविंदा वंदोनी पावला परमानंदा गेला निज सदना सपरिवारे. अनुग्रह निग्रहा कारण चिदंबर समर्थ असे जाण तया परी दयाळू कोण भुवनत्रयी मिळू शके. रंकाशी राज्य देऊ न शके राजाशी करील तृणासारखे ज्याशी सेविता ब्रह्मादिके त्याचा महिमा काय वानू. यादगिरीचा देसाई प्रार्थना करिता गुरुपायी त्याशी दोन गोष्टी सांगोनी त्या समय पाठविला पाही निज सदना. वीस सहस्र ब्राह्मण भोजन करविता क्षण विहिरीत आले जीवन झाले संतान परस्त्री त्यागे. गुरु पुढे गुरुवचन विसरुनी करिता भक्त पेदी भोजनी विहिरीतील बाटले पाणी काय वानू करणी गुरूंची करिता परांगना संग व्रणयुक्त झाले सर्वांग कृमी पडता दुःख अभंग भोगिता स्मरे दीक्षित वचन. शिबिकेत बसुनी शरणाला परोपरी प्रार्थुनी चिदंबराला मागुता दोन गोष्टी संकल्प केला आरोग्य पावला तत्क्षणी. मग बोले सर्वेश्वर पंक्तिभेदे दोष अपार कोटी जन्मीचे पुण्य निर्धार भंगुनी जाई निश्चय. त्या परी परांगना संग पुढे देतसे नरक भोग आजपासून दोन्हीचा त्याग करावा जाण सर्वदा. जगी दोन्ही गोष्टी विसरशी त्याच दिवशी देहामुखशी अंती नरक भोगशी जाण निश्चयशी अंतरी. ऐसे कुणी गुरुवचन करुणी साष्टांग नमन निज सदनी पाळीत वचन सुखी राहिला परियसा. ऐसे अपार कौतुक दावी तसे जगन्नायक जे इच्छिती इह परसुख त्यांनी गुरुनायक सेवावा. चिदंबर असे सर्वेश्वर कौतुक दावी तसे अपार त्यासी भोजनी पाव पैल पार चिदंबर किंकर सांगिहित. स्वस्ती श्री चिदंबरा सहित ऐकता तुष्टे सद्गुरुनाथ एका श्रोते हो समस्त. त्रयोदशाध्याय गोडहा. इति श्री चिदंबर महागुणचरित्रे मुक्तिघटापंथे नाम वैभव खंडे व्यंकटेश कामनापूर्णादि महामहिमोद्घाटनम नाम त्रयोदशाध्याय. श्री चिदंबर.